नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. उत्तर प्रदेशात अयोध्या इथं एकोणीसशे ब्याण्णवमध्ये घडलेल्या बाबरी मशीद पाडल्या प्रकरणात ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि उमा भारती यांच्यावर गुन्हेगारी कटाच्या आरोपाखाली खटला चालवायला सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. या नेत्यांसह तेरा जणांवर हे आरोप पुन्हा लावण्याची परवानगी सीबीआयनं मागितली होती, ती मागणी मान्य झाली. तसंच या प्रकरणात नेत्यांविरोधातल्या आणि कारसेवकांविरोधातल्या दोन वेगवेगळ्या खटल्यांची एकत्र सुनावणी करायलाही सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. दरम्यान राम मंदिरासाठी कोणतीही शिक्षा स्वीकारायला तयार असल्याचं केंद्रीय मंत्री उमा भारती यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर बोलताना सांगितलं. राम मंदिर आंदोलनात सहभागी झाल्याचा अभिमान वाटत असल्याचं त्या म्हणाल्या. आज संध्याकाळी आपण अयोध्येला जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मतदान केल्यानंतर मतदाराला पोचपावती देणाऱ्या यंत्राच्या खरेदीच्या निवडणूक आयोगाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत चर्चा झाल्यानंतर या प्रस्तावाला हिरवा कंदील मिळाला. खुल्या बाजारात साखरेची उपलब्धता राहावी आणि किमती नियंत्रणात राहाव्यात या उद्देशानं साखरेचा साठा करण्याची मुदत सहा महिन्यांपर्यंत वाढवण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक समितीनं आज घेतला. मंत्री आणि केंद्र सरकारचे अधिकारी येत्या एक मे पासून सरकारी गाडीवर लाल दिव्याचा वापर करू शकणार नाहीत. मंत्र्यांच्या गाडीवरचे लाल दिवे हटवण्याचा निर्णयही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झाला. अग्निशमन दल आणि रुग्णवाहिकांना निळा दिवा वापरता येईल. राज्यातल्या लातूर, चंद्रपूर आणि परभणी या तीन महानगरपालिकांसाठी मतदानाला आज सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरुवात झाली. परभणीत पासष्ट, लातूर महापालिकेच्या सत्तर तर चंद्रपूरमध्ये सहासष्ट जागांसाठी निवडणूक होत आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन मतदानाच्या वेळी सायंकाळी साडेसहापर्यंत ठेवण्यात आली आहे. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत परभणीत अठ्ठेचाळीस टक्के, लातूरमध्ये चाळीस टक्के तर चंद्रपूर इथेही चाळीस टक्के मतदान झाल्याचं वृत्त आहे. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी आज जाहीर केला. त्यानुसार चोवीस मे रोजी मतदान होणार असून सव्वीस मे रोजी मतमोजणी होईल. या संबंधित महानगरपालिकांच्या क्षेत्रात आजपासून आचारसंहिता लागू झाल्याची घोषणा सहारिया यांनी आज केली.
रायगड जिल्ह्यात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पावसाळ्यात महाडजवळचा सावित्री नदीवरील पुलाचा भाग कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतर त्याच्या शेजारी बांधण्यात येत असलेल्या नव्या पुलाचं काम प्रगतीपथावर असून जून महिन्यात हा पूल पूर्ण होणं अपेक्षित आहे. मात्र वेळेपूर्वीच या पुलाचं काम पूर्ण होईल असा विश्वास राष्ट्रीय महामार्गाच्या अभियंत्यांनी व्यक्त केला आहे. काम अहोरात्र सुरू असून पुरेसा कामगार वर्ग आणि शासनाचं नियमित लक्ष यामुळे कामानं वेग घेतला आहे. जून महिन्यात या पुलाचं उद्घाटन होणार असल्यानं काम झपाट्यानं सुरू आहे. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी एकी हाच पर्याय असल्याचं प्रतिपादन खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आज कोल्हापूर इथं केलं. क्षत्रिय मराठा चेंबरच्या पुढाकारानं आयोजित केलेल्या मराठा महागोलमेज परिषदेत ते बोलत होते. मराठा समाज एकत्र येऊन विविध विषयांवर चर्चा करत आराखडा ठरवतो आहे, याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. शाहू महाराजांनी आरक्षण दिलं तोच विचार घेऊन राज्यभरात मराठा मूकमोर्चे निघाले. मात्र त्यानंतर आपण एकत्र आलो नाही असं सांगून आता एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही असंही ते म्हणाले. सर्व क्षेत्रातला अभ्यास करून सरकारसमोर मसुदा ठेवू शकेल अशी समिती तयार करावी असंही त्यांनी सुचवलं. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तसंच त्यांच्या इतर मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडून काढण्यात आलेली आसूड यात्रा आज नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातल्या पिंपळगाव इथं दाखल झाली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचं लक्ष वेधण्याकरता ही यात्रा काढल्याचं आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं. कांदा मार्केटमध्ये या यात्रेचं रूपांतर सभेत झालं, त्यावेळी ते बोलत होते. सरकारनं कोणतंही राजकारण न करता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही त्यांनी दिला. गेल्या पन्नास वर्षात शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावाचा प्रश्न सोडवू शकलं नाही अशी टीका पिंपळगाव बाजार समितीचे अध्यक्ष आणि माजी आमदार दिलीप बनकर यांनी केली. या सभेला शेतकरी संघटनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. हिमाचल प्रदेशात टॉन्स नदीत खासगी बस कोसळून झालेल्या दुर्घटनेत सेहेचाळीस जण मृत्युमुखी पडले आहेत. सिमला जिल्ह्यातल्या दुर्गम भागातल्या नेरवा इथं ही दुर्घटना घडली. बचाव पथक तातडीनं घटनास्थळी रवाना झालं आहे. उत्तराखंडमधल्या विकासनगरहून टुनी इथं हे प्रवासी जात असताना उत्तराखंड हिमाचल प्रदेश सीमेवरती हा अपघात झाल्याची माहिती सिमल्याचे उपायुक्त रोहनचंद ठाकूर यांनी दिली. उत्तराखंडच्या या प्रवासी बसगाडीत छप्पन्न प्रवासी होते.
साहित्य अकादमीचे अनुवादित साहित्याचे दोन हजार सोळाचे पुरस्कार जाहीर झाले आहेत. विविध तेवीस भाषांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य अनुवादित करणाऱ्या लेखकांचा पन्नास हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह देऊन अकादमी गौरव करणार आहे. मराठीमध्ये मिलिंद चंपानेरकर यांनी अनुवाद केलेल्या लोकशाहीवादी अम्मीच दीर्घपत्र या ग्रंथाची निवड दोन हजार सोळाच्या पुरस्कारासाठी करण्यात आली आहे. चंपानेरकर यांनी Ammi letter to democratic mother या सईद अख्तर मिर्झा यांच्या आत्मचरित्राचा मराठीत अनुवाद केला आहे. राज्य शासनातर्फे दिला जाणारा यंदाचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सायरा बानू आणि राज कपूर विशेष योगदान पुरस्कार अभिनेता जॅकी श्रॉफ यांना आणि चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले तर व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार प्रसिद्ध अभिनेते अरुण नलावडे यांना जाहीर झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी आज मुंबईत या पुरस्कारांची घोषणा केली. मराठी आणि हिंदी चित्रपट क्षेत्राच्या भरभराटीसाठी दीर्घकाळ आयुष्य वेचणाऱ्या तसंच चित्रपटसृष्टीत अभिनय, संगीत, निर्मिती, दिग्दर्शन अशा क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येतं. पाच लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं जीवनगौरव पुरस्काराचं तर तीन लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह असं विशेष योगदान पुरस्काराचं स्वरूप आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.